नमस्कार मंडळी, मी RJ Priya आणि आपण पाहत आहात RadioMarathi. तर बिग बॉसच्या संदर्भात एक बातमी समोर आली आहे. आता ही बातमी किती खरी किती खोटी हे आपण ठरवायचं आहे, कारण या बातमीला सोशल मीडियावरती कोणी अफवा म्हणताय तर कोणी म्हणतं नाही नाही असंच होणार आहे. आणि होणार असं आहे की बिग बॉसचा शो लवकरच बंद होणार आहे अशा चर्चा सोशल मीडियावरती सुरू झाल्या आहेत. पण इतका पॉप्युलर जो हा शो आहे आणि खास करून मराठी बिग बॉसचा सीझन 5वा इतका पॉप्युलर झाला आहे, तर हा शो इतक्या लवकर बंद करण्यामागचं नेमकं कारण काय आहे? ॲक्च्युली एका फॅन पेजने एक असा छोटासा प्रोमो पाठवलेला आहे, सोशल मीडियावरती पोस्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की 6 ऑक्टोबरला बिग बॉसचा फायनल फिनाले असणार आहे. तर त्यामुळे टॉप 5मध्ये कोण असणार आहे, तुम्ही उत्तरं द्या, अशा प्रकारची ती पोस्ट आहे. त्यामुळे सगळेच जण आता टेन्शनमध्ये आलेले आहेत की खरंच की काय बिग बॉस <laughs> बंद होणार आहे. म्हणजे जो शो 100 दिवसानंतर बंद होतो तो 70 दिवसातच का बंद होत आहे? त्याला अजून एक कारण आहे मित्रांनो. ॲक्च्युली बिग बॉसचा शो जेव्हा संपत येतो तेव्हा प्रेस कॉन्फरन्स काही आठवड्यांपूर्वी घेतली जाते, पण यावेळेस भाऊच्या धक्क्यावर प्रेस कॉन्फरन्स इतक्या लवकर घेण्यात येते की हे अनपेक्षित होतं. जेव्हा एपिसोड संपला आणि पुढे पाहाल, उद्या काय पाहाल असं जेव्हा येतं तेव्हा आपण पाहिलं की प्रेस कॉन्फरन्स चक्क सुरू झालेली आणि जे स्पर्धक आहेत त्यांच्यावरती म्हणतात ना प्रश्नांचा मारा होता. तर प्रेस कॉन्फरन्स इतक्या लवकर घेण्यामागचं नेमकं कारण काय आहे असंही विचारलं जात आहे. आणि एक अफवा ही सुद्धा आहे की riteshdeshmukhने शो सोडला आहे, कारण आर्या जाधव घराबाहेर गेल्यामुळे रितेशला सर्वत्र ट्रोल केलं जात आहे. तर आता ह्या सगळ्या ज्या अफवा आहेत यावर तुम्हाला काय वाटतंय? आम्हाला तरी वाटतंय या अफवा आहेत आणि जर हे खरं असेल तर याला एक कारण म्हणता येईल, कारण हिंदी बिग बॉस लवकर सुरू होत आहे, सलमान खान ज्या शोचा होस्ट असणार आहे आणि हिंदी बिग बॉसचा एक आपला वेगळाच प्रेक्षक वर्ग असतो, आपण सर्वही तो एन्जॉय करतो, आपण ती सुद्धा अपडेट आपल्यापर्यंत पोचवू. पण हिंदी बिग बॉस एकीकडे सुरू असताना मराठी बिग बॉस पण सुरू असेल तर प्रेक्षक कदाचित वाटले जातील किंवा कोणाला हिंदीसुद्धा पाहायचं आहे आणि त्याच वेळेस मराठी पाहायचं आहे असंही होऊन जाईल. तर हे सुद्धा कारण असू शकतं की एक वक्त पे एक ही चलती है, तर सलमान खान की चलती है असं जर मानलं तर कदाचित मराठी बिग बॉस 6 ऑक्टोबरला बंद करण्यात येऊ शकतो. आणि असं झालं तर तुम्ही टॉप 5मध्ये कोणाला पाहताय? कारण सोशल मीडियावरती चर्चा आहे की टॉप 5मध्ये अभिजित असणार आहे, अंकिता असणार आहे, सूरज असणार आहे, निक्की असणार आहे आणि अरबाजसुद्धा असणार आहे, अशा सुद्धा चर्चा आहेत. तर तुमच्या नजरेत टॉप 5 कोण आहे नक्की आम्हाला सांगा. तोपर्यंत पाहत राहा RadioMarathi. आणि रेडिओ मराठीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.